नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काय म्हणते शेतकरी मित्रांनो, Soyabin पाण्याची आवश्यकता आहे, नक्की पाणी पाहिजे आपल्या सोयाबीनला. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, जेव्हा ह्या पाणीला सुरुवात झाली 21 तारखेपासून वातावरणात बदल झालेला होता जुलैमध्ये, तर बऱ्याचशा ठिकाणी झड लागलेली होती, पाणीच पाणी होता, पाणी होता शेतकरी मित्रांनो नागपंचमीपर्यंत. नागपंचमी जशी झाली तशी पाण्यानं उघाड दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे 28, 29 तारखेपासून तिकडं उघाडत दिलेली आहे. आणि आतापर्यंत जी उघाड होती, आजची 7 ऑगस्ट आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. या उघाडीमध्ये आपलं Soyabin नाही का खूप फुलावर सुटलेलं आहे शेतकरी मित्रांनो, फुलंच फुलं आहे आपल्या सोयाबीनला. जसं हे माझं Soyabin आहे मालविका आणि इनोवेज 108, हे मालविका आहे, हे बघा फुलंच फुल आहे. हे बघा प्रत्येक झाडाला असं एकही झाड बाद नाही त्याला फुल नसेल. हे बघा फुलंच फुल सुटलं आहे, कारण की आपल्या सोयाबीनला फुल सुटायला तडणंही खूप आवश्यकता आहे, तडण्याचीही खूप आवश्यकता आहे. बघा पाणी काही असा भरपूर आलेला नाही आहे, पण बऱ्यापैकी आलेला होता. आता आपल्या सोयाबीनचा कालावधी आहे शेतकरी मित्रांनो 48 दिवस, हो 48 दिवस झालेलेच असतील, 48 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे आपल्या सोयाबीनला. या 48 दिवसात चांगलं फुलावर सुटलेलं आहे Soyabin. कुठे कमी जास्त हाईट आहे सोयाबीनची, पण बऱ्याचशा म्हणजे भागात आपलं Soyabin म्हणजे कमी जास्त हाईट का आहे, कारण की पेरणीनंतर कमी जास्त पाऊस आला, जे Soyabin खोलमध्ये पेर पडलं ते लवकर निघालं, जे वरच पडलेलं होतं, जे चक्क्याचं दात्याचं चाक राहते, जसं हे Soyabin शेतकरी मित्रांनो इथे हाईट इथे मागून निघालेलं Soyabin आहे, पण ते पण फुलावर आहे. बघा आता जर पाणीच पाणी असता आपल्या सोयाबीनला तर फुल उशिरा सुटले असते, पण सुटले असते, कारण की पाणी आला नागपंचमीपर्यंत 21 तारखेपासून वातावरणात बदल झाला आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये, म्हणजे 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 पर्यंत बऱ्याचशा ठिकाणी भागात पाणी आला. आणि आजची आहे 7 ऑगस्ट, हे काही 10-12 दिवस झालेले असतील, काही काही भागात तडण बसली आहे आपल्या सोयाबीनला. आणि ज्या भागात पाणी भरपूर आहे आणि 10-12 दिवसाची तडण बसलेली आहे आणि 45, 47, 50 दिवसाचा कालावधी पिकाला झालेला असेल तर त्या सोयाबीनला शेतकरी मित्रांनो भरपूर फुल सुटलेलं आहे. जसं मालविका Soyabin पेरलेलं असेल, उन्नती, इनवेज भरपूर फुल आहे.
तळ नाही, कारण की हे तळ नाही खूप आवश्यकता होती आपल्या सोयाबीनला. आता जिथले काही फुल पकडले ना शेतकरी मित्रांनो, हे काही गळणार नाही, याचं चलपीत रूपांतर नक्की होणार, कारण की फुल पकडलेलं आहे, फुल नॅचरल फुल आहे, आपण कोणतीच फवारणी केली नाही आहे. फुल याची, फुलाचा वाढ व्हायची, फुल गळण्याची अशी काही कोणतीच फवारणी केली नाही. आपण फक्त इमॅमॅक्टिन आणि बुरशीनाशक फवारणी केली, दोनच कीटकाची नाशकाची फवारणी केली. आता जो पाणी मित्रांनो हा खूप पोषक पाणी राहील, म्हणजे सपाट्यानं फुलाचं रूपांतर शेंगीमध्ये होईल, म्हणजे चलपीमध्ये होईल फास्ट. आणि आताही काही काही ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये दिसते, काही काही ठिकाणी चलपमध्ये मला दिसलेले आहे ठिकाण. आता ते ठिकाण आपण शोधू शकत नाही. काही ठिकाणी इथे 2-3 ठिकाणी मला चलप दिसलेलं आहे, तुमच्याही शेतात असेल. आता खरी कंडिशन आहे पाण्याची, आता पाण्याची कमतरता भासली नाही पाहिजे. आणि असं वाटत आहे शेतकरी मित्रांनो पाणी येईल. आजचं जे वातावरण आहे शेतकरी मित्रांनो, नाही हवा आहे नाही काही आहे, असं स्तब्ध वातावरण आहे, कुंद वातावरण आहे आणि शेतामध्ये गरमी होऊन राहिली आणि दड नाही आहे. कालपर्यंत दड होता शेतकरी मित्रांनो, कालपर्यंत दड होता पण कमी होता. त्याच्या अगोदर म्हणजे 6 तारखेला 5 तारखेला चांगला दड होता, 6 तारखेला कमी, कालची 6 तारीख होती. तर काल वातावरणामध्ये दुपारनंतर बदल झालेला होता शेतकरी मित्रांनो. असं वाटत होतं की पाणी येईल अमरावती जिल्ह्यात, काही भागात पडलाही असेल पाणी आणि दड तर काहीच नाही आहे. आता मी सकाळी शेतामध्ये आलो, दड काहीच नाही आहे शेतकरी मित्रांनो. नक्की आज संध्याकाळीपर्यंत पाणी येईल, काही भागात पडणारच, नक्की पडणार पाणी. जर पाणी पडलं तुमच्या भागात नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो, कारण की बऱ्याचशा पिकाला आता पाण्याची आवश्यकता आहे. आता जर पाणी आला, भरपूर पाणी आला तर ह्या पोषक ठरणार शेतकरी मित्रांनो. Soyabin पिकाची पुन्हा वाढ होणार आणि शेंगाही चांगल्या तऱ्हेने लागणार आपल्या सोयाबीनला, कारण की आता पाणी येईल. काही भागात खूप खूप पाणी कमी आहे, 15 दिवस झालेले असतील पाणीच नाही आहे, पूर्ण जमीन पाणी पिऊन घेईल आणि दलदल काही होणार नाही पाहिजे अशी. जर ह्या सतत 8-15 दिवस जर पाणी राहिला तर काही भागात जर जास्त पाणी राहिला तर दलदल होईल, पण Soyabin मात्र पीक चांगलंच राहणार आहे. फक्त आता एक दमदार पाणी पाहिजे, चांगला भरपूर 8-10 दिवसाची झड पाहिजे. आता आता तड नाही बसली फुलावस्थेत, 48 दिवस झालेलेच आहे आपल्या पिकाला, Soyabin शेतकऱ्यांच्या पिकाला 50-55 दिवस झालेले असतील, फुलावर असतील, चलपीवर असतील काही Soyabin. बघा आणि आपल्या सोयाबीनची वाढ शेतकरी मित्रांनो 2.5 ते 2 फूट आहे, चांगल्या तऱ्हेने वाढ झालेली आहे. आणि अगोदर अजून जर पाणी असता तर कंबर कंबर Soyabin झालेलंच असतं, पण हे बरं झालं पाणी आला नाही शेतकरी मित्रांनो. आपल्या सोयाबीनला तडणही पाहिजे होती, तडण आहे म्हणूनच फुल सुटले लवकर आपल्या सोयाबीनला. म्हणजे बरोबर 40-45 दिवसाच्या कालावधीमध्ये अगोदर पाणी आला, नंतर तडणही सुटली आणि फुल Soyabin लवकर फुलावर आलं. या पाणीच पाणी राहिला असता आताही तर फुल उशिरा सुटलं असतं शेतकरी मित्रांनो. म्हणजे जे फुलाची जे दूर दूर फुल सुटलं असतं, आता जवळ जवळ फुल आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, जवळ जवळ फुल आहे. कोणतंही झाड पकडा आपल्या सोयाबीनचं, हे बघा आज दुपारनंतर पाणी येईल शेतकरी मित्रांनो, कारण की वातावरण असं दिसत आहे पाण्याचं, कारण की दळ काहीच नाही आहे शेतामध्ये. काल तुमच्या भागात पाणी पडला का नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि तुमचं Soyabin असं फुलावर आलेलं आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि स्प्रिंकलरचं पाणी काही देऊ नका शेतकरी मित्रांनो, कारण की वातावरण नाही आहे. आपण जर स्प्रिंकलरचं पाणी दिलं आपल्याच शेतामध्ये वापसा होईल, कारण की ते पोषक वातावरण निर्माण नाही करत, कारण की ऊन तपत आहे. जेव्हा वरचं पाणी येतो तेव्हा सगळीकडे वातावरण निर्माण करतो, ऊन राहत नाही, थंडगार वातावरण राहते, पोषक वातावरण राहते आणि फुलाची गड काही होत नाही. आणि आपण जर स्प्रिंकलरचं पाणी दिलं, पट पाणी द्या, स्प्रिंकलरचं पाणी द्या, नक्की त्याच भागात तुम्ही डेमो करून बघा, पाणी द्या, 3-3 4-4 घंट्याची शिफ्ट द्या. म्हणजे माथे काही वावर असेल तर 2-2 अडीच 2-3 तासाची शिफ्ट दिली, कारण की आता कसं आहे 2-1.5 तासाची पाणी द्या आणि तुम्ही पहिले तर याच्यावरच पडते पाणी, कायच्यावर, झाडावर, नंतर खाली. म्हणजे शिप आपल्याला चांगली 3 ते 4 घंट्याची शिप लागेल, जोपर्यंत जमिनीवर जाणार नाही तोपर्यंत, तरच ते पाणी पोटभर होईल. आणि जेव्हा वापसा होईल त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच चलप, म्हणजे जे काही चलप धरलं असेल ते गड होईल, चलपीची गड, बारीक शेंग, फुलाची गड नक्की होईल. कारण की वातावरण जिथं वापसा होते, गरमी निर्माण होते अंदर. आणि एकदा जर गरमी या अंदर 2 तासाच्या अंदरमध्ये जसं पीक झाकून आहे आणि वातावरण हवा नाही आहे तर गड होईल शेतकरी मित्रांनो. कारण की वरतून ऊन, खालतून वापसा, आपल्याच शेतामध्ये गरमी होईल. बाकीच्या शेता आजूबाजू शेतामध्ये जे वातावरण आहे सारखं ते राहील, आपल्या शेतामध्ये गरमी हीट निर्माण होईल, तर फुलगड नक्की होईल शेतकरी मित्रांनो. थांबून जा, पाणी काही देऊ नका, पाणी येणारच आहे. आणि जे फुल आहे ते फुल राहणार नाही आणि तिथेच अळीचं चक्र निर्माण होईल शेतकरी मित्रांनो, अळी लवकर येते तिथे. ह्या माझा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो, अनुभव आहे.
तर आज इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, कारण की गरमी खूप होऊन राहिली शेतामध्ये. बघा खूप गरमी होऊन राहिली आणि आज पाण्याची शक्यता आहे, 100% पाणी येईलच असं वाटते. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. धन्यवाद.